आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोखंडेवाडीस मदतीचा ओघ झाला सुरू. सरकारी शाळेतील विद्यार्थी जीवनात यशस्वी होतात, प्रांताधिकारी श्रीकुमार चिंचकर यांचं स्पष्टीकरण. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. सरकारी शाळेतून घडलेले विद्यार्थी जीवनात यशस्वी होत अनेक उच्च पदावर कार्यरत आहेत. हे सरकारी शाळेंचं मोठं यश आहे, असं बोलताना प्रांताधिकारी श्रीकुमार चिंचकर यांनी लोखंडेवाडीस जिल्हा परिषद शाळेतील विविध शालेय वस्तूंच्या लोकार्पण सोहळ्यात बोलताना व्यक्त केलं. जिल्हा परिषद शाळांच्या भौतिक सुविधांसाठी प्रशासनाकडून सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन देतानाच लोखंडेवाडी शाळेच्या जागेचा व इमारतीचा प्रश्न तातडीने मार्गी लावण्याचा शब्द प्रांताधिकारी यांनी बोलताना दिला. येथील स्थानिक नागरिक मोहनराव डांगरे अध्यक्षस्थानी असलेल्या या कार्यक्रमास तहसीलदार सचिन डोंगरे, अपर तहसीलदार प्रवीण मुदगल, गट शिक्षण अधिकारी कुसुम कुमारी कानडे मॅडम, पत्रकार बाळासाहेब काकडे, विस्तार अधिकारी निळकंठ बुरुडे, तर नगराध्यक्ष शुभांगी पोटे मॅडम, नगरसेवक सतीश मखरे, शहाजी खेतमाळीस, राजकुमार लोखंडे, कुमार लोखंडे, दिलीप पोटे, संतोष लोखंडे, कैलास लोखंडे, विलास मोटे, राजेंद्र पांढरकर, राजकुमार मोटे, शीतल शिर्खे, निलेश मोटे, मनीषा पांढरकर, अर्चना पांढरकर, लक्ष्मीबाई लोखंडे, हुंडेकरी, घोरपडे व सुदरीक परिवारासह मोठ्या संख्येनं पालकवर्ग उपस्थित होता. या प्रसंगी शाळेत संगणक संच भेट देणारे संतोष लोखंडे, साऊंड सिस्टीम देणारे विलास मोटे व प्रिंटर देणारे माजी नगराध्यक्षा शुभांगीताई पोटे तसेच भोजन व्यवस्था केलेले बाळासाहेब लोखंडे यांचा प्रांताधिकारी व तहसीलदार यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तहसीलदार सचिन डोंगरे यांनी मनोगत व्यक्त करताना पालकांनी जिल्हा परिषद शाळांना सहकार्य करण्याचं आवाहन केलं. गट शिक्षणाधिकारी कुसुम कुमार कानडे मॅडम यांनी जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक उच्च गुणवत्ता धारक आहेत, तेव्हा या शाळा गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी टिकविणे गरजेचं असल्याचं म्हटलं. लोखंडेवाडी शाळा देखील विकसित करण्यासाठी प्रशासनानं उच्च विद्याविभूषित शिक्षक डॉक्टर संदीप मोठे व मंगल जाचक मॅडम यांना पाठवले आहे. त्यांना सहकार्य करत शाळेचा विकास घडवून आणण्याचं आवाहन गट शिक्षणाधिकारी यांनी बोलताना केलं. यावेळी बोलताना तहसीलदार सचिन डोंगरे म्हणाले,
आणि आत्ता सरांनी सांगितलं की पर्यंत आहे तोपर्यंत या ठिकाणी पट शंभरपर्यंत नेण्याचा प्रयत्न करू. सर, आपल्याला शुभेच्छा आहेत.
आणि पोरांना शाळा शिकवण्याबरोबरच पोरांना ऑलराऊंड ऑलराऊंडर बनवा, त्यांना स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन करा. पुढच्या आयुष्यामध्ये ज्या काही मोठ्या स्पर्धेला सामोरं जायचं आहे त्यासाठी तयार करा, असं मी आपल्याला सांगतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या प्रसंगी प्रांताधिकारी श्रीकुमार चिंचकर यांनी उपस्थितांना आश्वस्त केलं. बोलताना ते म्हणाले,
हे लक्षात घ्या, हे संदीप मोटे सर आहेत, यांचा जो डेडिकेशनचा भाव आहे ना इथं. आता मला सांगा की श्रीगोंदा सिटीपासून इकडून लांब एवढ्या खेड्यामध्ये येऊन एक P H D NET SET झालेला माणूस इथं या पोरांना हे करतो, हे फार फार मोठी गोष्ट आहे. म्हणजे त्यांचं जे डेडिकेशन आहे ना, हे डेडिकेशन हे खूप स्फूर्तीदायक आहे, इन्स्पायरिंग आहे सगळ्यांना. आम्हाला आम्हाला सगळ्यांना सुद्धा हे इन्स्पायरिंग आहे. मी सर्वांना सांगतो की या शाळेला जी कुठलीही प्रशासकीय मदत लागेल ती सर्व मदत आमच्या स्तरावरनं आम्ही पुरवण्याचा प्रयत्न करू. आणि एक लक्षात घ्या, हे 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 तुम्ही रेकॉर्ड करून घ्या आणि आमच्याकडनं काम नाही झालं तर आम्हाला दाखवा, हे तुम्ही असं म्हणाले होते. हं? हे हे नुसतं सा- एक आश्वासन नाही आहे, हे वचन आहे, लक्षात घ्या. आणि आम्ही शक्य तेवढे प्रयत्न करू. फक्त आमच्यापर्यंत तुमचे विषय काय आहेत ते पोचवा, मॅडम मार्फत, तहसीलदारांमार्फत, कुणाही मार्फत पोचवा. आम्ही तुम्हाला सर्वतोपरी सर्व काही सहकार्य करू. एक लक्षात घ्या, माझ्या पुढे असं एक विजन आहे, डाऊन the line आजपासून वीस वर्षानंतर इथे एक असं मोठं शैक्षणिक संकुल असेल आणि मोठे सरांसारखं डेडिकेशन आहे आणि ते हे नक्की स्वप्न पूर्ण होईल. माझ्या यासाठी सर्वांना शुभेच्छा. आणि आम्ही परत एकदा सांगतो की यासाठी कुठलंही शैक्षणिक सहकार मदत काही असेल तर आम्ही करू. मी माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या कानावर ही गोष्ट घालतो आणि जर शक्य झालं तर त्यांनाही इथं मी व्हिजिट करायला सांगेल नक्की. हं? धन्यवाद. धन्यवाद. सर्वांना पुढील वाटचाल वाटचालीसाठी मोठे सरांना शुभेच्छा.
या कार्यक्रमासाठी खास यशवंत पोटे, दिलीप पोटे, संतोष लोखंडे, रावसाहेब घोडके यासह उपस्थित सर्वच नागरिकांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक डॉक्टर संदीप मोटे यांनी केले, तर सूत्रसंचालन दादा कोल्हे यांनी केले, तर आभार संजय विधाते यांनी मानले. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times twenty four साठी दत्ताजी जगतापसह श्रीरंग साळवे, श्रीगोंदा, अहिल्यानगर.